नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण C C N एचं मॉड्यूल फर्स्ट सुरू केलेलं आहे अभ्यास करायला. त्याच्यामध्ये आपण बघितलं की आपले पहिल्यांदा स्विच असेल किंवा राउटर असेल तर त्याला ॲड्रेस किंवा त्याचं नाव कसं द्यायचं असतं. नाव आपण बदललं, त्याच्यानंतर मेमरी आपण सेव्ह केली, स्टार्ट कन्फ्युज, रन रनिंग कसं होतं त्याचं ते बघितलं. आता आपल्याला बघायचं आहे की आता मला जर का एखाद्याचं मला पत्ता द्यायचा असेल की माझं एक लॅपटॉप आहे, आता आपण लॅपटॉपवर बसलेलो, तर लॅपटॉपचा मला पत्ता द्यायचा आहे की जेणेकरून मला एखाद्याने पाठवलेलं ईमेल भेटेल किंवा मला एखादं शोधून काढायचं आहे की एखादा लॅपटॉप कुठे आहे, तर त्याच्यासाठी काही ॲड्रेस लागतील, परत पोर्ट्स लागतील. तर ते नक्की कशी असतात ह्याचा आपण फक्त एक सारांश बघणार आहोत. ज्या वेळेला आपण ओ एस I layer पूर्ण शिकू, सात लेयर्स, त्यावेळेला तुम्हाला कळेल की नक्की हे ॲड्रेस किंवा पोर्ट्स कुठे कुठे आपण वापरतो किंवा कुठे कुठे आपण ॲड्रेस आणि पोर्ट्स देऊ शकतो. ह्याच्या अगोदरचे सगळे व्हिडिओ माझ्या Pinnacle या यूट्यूब चॅनलला अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जेव्हा पण एखादा व्हिडिओला रिव्ह्यू करायचं असेल किंवा त्याचं तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यायची असेल तर तुम्ही ते बघू शकता. सगळ्यात पहिल्यांदा आहे की इंटरनेट प्रोटोकॉल. इंटरनेट प्रोटोकॉल हे आता जर का माझा पीसी आहे तर माझा पीसीचं जर का तुम्ही इंटरनेटला गेला तर तुम्हाला काय दिसतं की तुमचा I P address दिसतो one ninety two dot one sixty eight dot one dot ten. त्याच्यानंतर तुम्हाला सबनेट मास्क दिसतं, डिफॉल्ट गेटवे दिसतं. हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या की तुम्हाला काय काय दिसतं. I P address दिसतो, त्याच्यानंतर सबनेट मास्क दिसतो आणि डिफॉल्ट गेटवे दिसतो. तर हा जो इंटरनेट प्रोटोकॉल ॲड्रेस आहे आपण व्हर्जन फोर यूज करतोय. Version one two three outdated झालेले आहेत, आता फोरला आहे आणि आता काही ह्याच्यावरती आपण व्हर्जन सिक्स पण यूज करतोय. पण आता जर का तुम्ही चेक केलं तर बरं होईल. तुमच्या ह्या तुमचा क्वेश्चन आहे की आता प्रत्येकाने नोट डाऊन करायचंय की तुमचा I P address काय आहे. जो तुम्ही आता मोबाईल जर का वापरत असाल तर तुमचा मोबाईल I P असेल आणि जर का लॅपटॉप यूज करत असाल तर तुमचा इंटरनेट प्रोटोकॉल व्ही फोर हा तुमचा I P काय आहे हे प्रत्येकाला माहीत असलं पाहिजे. लक्षात ठेवा, आपला I P address कधीही कोणाला शेअर करायचा नाही, कारण की तो खूप महत्त्वाचा ॲस्पेक्ट आहे. कोणीही तुम्हाला जर का तुमचं कम्प्युटर किंवा तुम्हाला काही अटॅक करायचं असेल तर मला I P address माहीत असेल तर मी ते करू शकते. त्यामुळे तुमचा I P address शक्यतो कोणाला अननोन ठिकाणी किंवा जे तुम्हाला माहीत नाहीये त्यांना कधी शेअर नका करत जाऊ. तर आता जो हा I P address आहे तो सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे जेव्हा तुम्हाला एंड टू एंड, म्हणजे आता माझा लॅपटॉप आहे आणि तुम्ही तुमच्या लॅपटॉपवरती जर का हा व्हिडिओ बघत असाल तर ह्या एंड टू एंड हे जे दोन डिव्हायसेस आहेत ह्यांच्यामध्ये जे कनेक्शन एस्टॅब्लिश झालेलं आहे त्याच्यासाठी आपण इंटरनेट यूज केलं आणि त्या इंटरनेट एंड टू एंड कनेक्शनसाठी तुम्हाला एक पत्ता द्यायचा असतो कुठल्याही गोष्टीचा. जर का मला तुम्हाला पत्र लिहायचं आहे तर मला पत्ता लिहावा लागेल की समजा गणेश हाईट्स, त्याच्यानंतर रस्ता कुठला आहे तुमचा, तुमचं डिस्ट्रिक्ट कुठला आहे, तुमचा तालुका कुठला आहे, तुमचा पिनकोड कुठला आहे. तर त्याच पद्धतीने जेव्हा इंटरनेटला आपण कनेक्ट होतो त्यावेळेला आपल्याला एक ॲड्रेस द्यावं लागतं आपलं, आणि ते आहे I P address. तर त्या ॲड्रेसचे स्ट्रक्चर आहे, जो फॉर्मॅट आहे त्याला म्हणतात I P V four, आणि तो dotted decimal notation, dotted decimal notation म्हणजे one nine two dot one sixty eight dot one dot ह्याला म्हणतात डॉटेड डेसिमल नोटेशननी रिप्रेझेंट होतो. आता हा जो नंबर आहे तो सगळ्यात छोटा नंबर आहे शून्य आणि सगळ्यात मोठा नंबर आहे टू फाईव्ह फाईव्ह. सगळ्यात छोटा नंबर कुठला असतो शून्य आणि सगळ्यात मोठा नंबर कुठला असतो टू फाईव्ह फाईव्ह. त्यानंतर आपलं जे सबनेट मास्क आहे ते आहे thirty two bit, thirty two बिटचं आहे I P V फोरचं, आणि त्याचं डिफरन्सिएशन होतं नेटवर्क ॲड्रेस आणि तुमचं होस्ट ॲड्रेस, म्हणजे नेटवर्क पोर्शन आणि तुमचं होस्ट पोर्शन. तर नेटवर्क म्हणजे काय की आता समजा तुम्ही एका समजा एक मोठी कंपनी आहे, ओके, किंवा तुम्ही आता म्हटलात की मी पत्र लिहिलं आणि पत्र मी लिहिलं मुंबईमधल्या एका, मुंबईमध्ये समजा आहे मुलुंड, ठीक आहे, मुलुंडमध्ये बिल्डिंगचं नाव आहे एक्स वाय झेड. तर आता मला जेव्हा पत्र लिहायचं असतं तर माझं पत्र पहिलं कुठे जातं तर मुंबईमध्ये. तर मुंबई हे माझं नेटवर्क पोर्शन झालं, म्हणजे कुठल्या नेटवर्कमध्ये माझं जायला पाहिजे होतं पत्र तर मुंबई ह्या नेटवर्कमध्ये जायला पाहिजे होतं. आणि त्याच्यानंतर होस्ट, होस्ट म्हणजे माझं मुलुंडमधलं ते बिल्डिंग. लक्षात ठेवा परत एकदा, कारण की हे खूप महत्वाची कन्सेप्ट आहे. नेटवर्क म्हणजे मुंबई आलं आणि माझं होस्ट म्हणजे मुलुंडमधली ती बिल्डिंग आली. तर हे जे सबनेट मास्क आहे ते सबनेट डिव्हाइसचा एक मेंबर आहे, ओके. आणि डिफॉल्ट गेटवे आहे तो आहे I P address त्या राउटरचा, जो शेवटचा राउटर आहे त्या गेटवेला म्हणजे त्या नेटवर्कला जो शेवटचा राउटर कनेक्टेड आहे त्याचं ॲड्रेस म्हणजे डिफॉल्ट गेटवे. तर आता परत एकदा आपण रिवाईव्ह करू रिवाईज करूया कन्सेप्ट की आपल्याला हे माहिती आहे की राउटर्स कनेक्टेड आहेत, ठीक आहे. आता जर का आपण मुंबईमधल्या मुलुंडमधल्या एका बिल्डिंगमध्ये पत्र पाठवत आहोत किंवा I P packet पाठवत आहोत तर माझं जे मुंबई आहे ते आहे नेटवर्क ॲड्रेस सबनेट मास्कमधलं, मुलुंडमधली बिल्डिंग आहे ते आहे माझं होस्ट ॲड्रेस, ठीक आहे. त्यानंतर जो शेवटचा राउटर आहे जो मुंबईच्या इथे अगदी लागून असणार आहे, जो माझा शेवटचा राउटर होता तो आहे माझा डिफॉल्ट गेटवे, ठीक आहे. आणि I P address म्हणजे तुमच्या त्या बिल्डिंगचा I P address. आता I P V six, आता असं लक्षात घ्या की तुम्ही जर का दहा वर्ष अगोदर बघितलं तर किती लोक वापरत होते पी सी किंवा इंटरनेट, खूप कमी लोक, ठीक आहे. आता आपण काय करतोय, आपल्याकडे स्मार्ट वॉच आहे, ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याकडे मोबाईल आहे एकाच वेळेला, त्याच्यानंतर एकाच वेळेला एकच माणूस लॅपटॉप पण यूज करतोय, मोबाईल पण यूज करतोय, एका वेळेला आपण चार चार मोबाईल यूज करतोय, ठीक आहे, एका वेळेला आपण चार चार लॅपटॉप यूज करतोय. तर हे जे ॲड्रेस आहे ते कमी पडायला लागलं I P V four. मग आपण I P V सिक्सला गेलो, ते आहे वन ट्वेंटी एट बिट्स लेंथमध्ये.
आणि ते लिहिलं जातं हेक्झाडेसिमल व्हॅल्यूजमध्ये. ते चार बिट्स आहेत ते एका सिंगल हेक्झाडेसिमल डिजिटला रिप्रेझेंट करतात. नोट डाऊन करून घ्या की चार बिट्स आहेत ते एका सिंगल हेक्झाडेसिमल डिजिटला रिप्रेझेंट करतात. ज्यांना कन्व्हर्जन येत नसेल हेक्झाडेसिमल, डेसिमल, बायनरी, त्यांच्यासाठी आपण पुढच्या लेक्चरमध्ये काही न्यूमरिकल्स घेऊया. पण तुम्ही कमेंट करा की तुम्हाला न्यूमरिकल्स हवे का, तुम्हाला कुठला टॉपिक कळत नाही आहे. ओके, म्हणजे त्याप्रमाणे आपण पुढचं लेक्चर प्लॅन करूया. आता ह्या I P V सिक्समध्ये बत्तीस हेक्झाडेसिमल व्हॅल्यूज आहेत. मग आता चार हेक्झाडेसिमल डिजिट जे आहेत ते कॉलोननी सेपरेट केलेले आहेत. हे बघा, इथे बघा two zero zero one colon D B colon A C A D colon ten. ठीक आहे. आता I P V six address are not case sensitive. हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही लोअरमध्ये पण लिहू शकता, अपर केसमध्ये पण लिहू शकता. I P V six आहे ते आत्ता एकदम लेटेस्ट व्हर्जन आहे. तर I P V सिक्समध्ये काय काय असतं? I P V सिक्सचा address, subnet prefix length sixty four आणि default gateway F E A T colon double colon आणि वन. ठीक आहे. आता आपल्याला बघायचे की इंटरफेस किती असतात. तर जो शेवटचा आपला डिव्हाइस आहे, शेवटचा डिव्हाइस, त्याचा इंटरफेस असतो केबल जो कनेक्ट होतो. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला किती प्रकारच्या केबल्स अवेलेबल आहेत? तर copper cable, twisted copper cable, fibre optic cable, coaxial cable किंवा वायरलेस. म्हणजे हे तुमची जी आहे ही फायबर ऑप्टिक्स आहे, हे तुमच्या सर्व्हरमध्ये येते. त्याच्यानंतर काही तुमच्या twisted R J forty five असतं, ट्विस्टेड वायर केबल्स असतात, फायबर ऑप्टिक्सच्या केबल्स असतात, वायरलेस असतं आणि कोॲक्झियल असतं. आता हे जे different types of network media आहेत तर ह्याचे वेगवेगळे फीचर्स असतात किंवा बेनिफिट्स असतात. म्हणजे ज्या जे आपल्याला बेनिफिट्स हवेत तसा कनेक्टर तुम्हाला इंटरफेस वापरायला लागतो. की पहिला तर तुमचं महत्त्वाचं आहे की डिस्टन्स किती आहे. जर का खूप जास्त डिस्टन्स असेल तर फायबर ऑप्टिक्स तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर तुमचं एन्व्हायरमेंट कसलं आहे. एन्व्हायरमेंट म्हणजे काय की जर का तुम्ही केमिकल कंपनी आहे किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड्स त्याच्यामध्ये आहेत तर तिथे तुम्ही कोॲक्झियल, ट्विस्टेड केबल नाही वापरू शकत. तुम्हाला तिथे काय वापरावं लागेल? फायबर ऑप्टिक्स वापरावं लागेल. ठीक आहे. फायबर ऑप्टिक्सचे ॲडव्हान्टेज, डिसॲडव्हान्टेज, स्ट्रक्चरचा ऑलरेडी व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे. ज्यांना फायबर ऑप्टिक्सचं काहीच माहीत नाही आहे त्यांनी तो नक्की बघावा. आणि उडेमीला माझा कोर्स आहे फायबर ऑप्टिक्सचा, तो पण एकदा तुम्ही बघू शकता जर का तुम्हाला फायबर ऑप्टिक्सबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल तर.
त्यानंतर तिसरा आणि महत्त्वाचा पार्ट आहे की तुमचं बँडविड्थ, किती अमाऊंट ऑफ डेटा किंवा स्पीड तुम्हाला पाहिजे. तर आपल्याला माहिती आहे की फायबर ऑप्टिक्स टेट्राहर्ट्स किंवा म्हणजे खूप जास्त स्पीड देतो. आणि आपलं चौथं आहे की तुमची कॉस्ट काय आहे, तुमचं मीडियाची किंवा इन्स्टॉलेशन करायला तुमची कॉस्ट काय तुम्ही वापरताय. जर का कमीचं असेल तर तुम्ही कमी म्हणजे लो कॉस्ट वापरू शकता. तुमच्याकडे जास्त पैसे असतील तर तुम्ही जास्त कॉस्ट पण इन्स्टॉलेशनसाठी देऊ शकता.
For more information of this topic, don't forget to subscribe my channel Pinnacle.